नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर श्री चंद्रकांत सहस्त्रभोजनी यांनी लिहिलेली एक कविता सादर करत आहे. शीर्षक आहे मैत्रीची पायवाट. मैत्रीची पायवाट चालू लागलो की भान कशाचे राहत नाही, डांबरीकरण त्याचे कधीच होत नाही. पावसाळ्यात खड्डे पडत नाहीत, मनामध्ये गढूळ पाणी साठत नाही. पावसाळ्यात खड्डे पडत नाही, मनात गढूळ पाणी साठत नाही. निसरडे झाले, घसरून पडलो तरी सावरणारे मित्रच असतात. फुंकर घालून हळुवारपणे समजावणारे मित्रच असतात. चिमणीचा दाणा, अर्धा पेरू, मधल्या सुट्टीतला डबा आग्रहाने खाऊ घालणारे मित्रच असतात. पेनमधील शाई, विसरलेले पुस्तक, न आलेले गणित सोडवायला मदत करणारे मित्रच असतात. रस्त्यावरच्या दिव्याखाली बसून केलेला अभ्यास करून नंबरात येणारे, दगडावरच्या चुलीवर केलेला चहा आग्रहाने पाजणारे मित्रच असतात. जीवनातील प्रसंगाने धावून येणारे, घोडागाडीतून फिरणारे, कितीही मोठे झाले तरी मनाच्या हृदयात मित्रच असतात, तरी मनाच्या हृदयात मित्रच असतात. कवी आहेत श्री चंद्रकांत नारायण सहस्त्रभोजनी आणि सादर करती आरती गुप्ते. धन्यवाद.